श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, जर बाळा तू यावेळेस हा संदेश ऐकण्यास सक्षम आहेस तर पूर्ण ऐकून घे. तू जो वेळ या संदेशाला देशील तो तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ आणण्यासाठी पुरेसा ठरणार आहे. तुझ्या जीवनातून संघर्ष आणि त्रासदायक काळ संपवणारे आशीर्वाद मी लवकरच पाठवत आहे. माझ्या दिव्य शक्तीवर तुझा विश्वास आहे ना? मग तुझी श्रद्धा वाढव, भक्तीत अंतर करू नकोस. नामस्मरण जेव्हा जेव्हा जप करतोस तेव्हा मनपूर्वक कर. तुझे मन नाम जप करत असताना खूप काही प्रश्नांनी युक्त असते, पण त्यावेळेस काळजीमुक्त राहा आणि फक्त नामस्मरण कर. मी तुला पाहत असतो. तू जरी मला पाहत नसला तरी मी तुला पाहत आहे हे लक्षात ठेव. बाळा, मी तुझ्यापर्यंत येणे हा काही नुसतं योगायोग नाही, तर देवानी घडवून आणलेला एक चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. जर या संदेशाला तू मनपूर्वक स्वीकार करून संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्या दिशेने ते सर्व आशीर्वाद येऊ लागतील. तुझ्या मनातील ते कलह, द्वेष संपून जातील. माझ्यावर विश्वास ठेव, देव तुला मदत करणार आहेत यावर तुझा विश्वास असेल तर देवाची मदत मला हवी आहे असेलही. देव म्हणतात, बाळा तू अत्यंत भाग्यशाली आहेस. काळजीमुक्त राहा, तणावमुक्त राहा. तुझी काळजी तुझ्या शरीराला त्रास देत आहे, त्यामुळे तू खूप काही चिंताग्रस्त राहण्याऐवजी देवाचे नामस्मरण करावे अशी मी तुला आज्ञा करतो. कारण तुझ्या चिंतेचा शेवट करणे हे देवांच्याच हातात आहे. जर तू देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असशील तर आत्ताच होय देवा टाईप कर. देव म्हणतात, बाळा तुझे भाग्य उजळण्याचा काळ जवळच आला आहे. आता तुम्ही जे काही कराल ते सर्व काही तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे. जी काही कर्म तुम्हाला मिळालेली आहेत ती पूर्ण करत पुढे जा. तुमच्या नात्यातील गोडवा तुम्हाला हवा आहे. तुम्हाला तुमचे हरवलेले प्रेम पुन्हा हवे आहे. मग ते सर्व दिल्या जाईल, तुम्हाला मिळेल आणि मी देखील तुमच्या पाठीशी उभा आहे.
मला कधीही विसरू नका. तुम्हाला ज्या काही त्रासाच्या, वेदनेच्या, दुःखाच्या रात्री तुम्ही काढल्या आहेत त्याऐवजी मी तुम्हाला सुखाची निद्रा देण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही आता काळजीमुक्त असावे, तणावमुक्त व्हावे यासाठीच मी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत पाठवली आहे. देवाची योजना तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे. तुम्ही जर स्वामी भक्त आहात, संपूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहात, तर काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेरून बसल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ऊर्जावान स्वतःला, काही आनंदित स्वतःला करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात ते सफलतेत परिवर्तित केल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा काळजीमुक्त राहा, कारण येणारा काळ तुझ्यासाठी आनंद आणि तुझे भाग्य परिवर्तन करणारा येत आहे. तुम्ही या दिवसात जे काही कर्म करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची संधी देणारा हा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. तुमच्या विचारांना शुद्ध ठेवा, पवित्र ठेवा, देवाचे नामस्मरण करत राहा. देव आणि देवाचे ध्यान केल्याने जर कोणी विचारत असेल काय मिळते, तर तुम्ही सांगा की मला समाधान, सुख आणि शांतीची अनुभूती होते. जर तुम्हाला शांती हवी आहे त्यासाठी तुम्ही माझ्यापर्यंत आला आहात तर निश्चिंत राहा. तुम्ही ज्या रात्री खूप काही त्रासात काढल्या आहेत, तुम्ही ज्या काही रात्री खूप काही विचारांमध्ये काढल्या आहेत, आता तुम्हाला त्या सर्व काही रात्री आनंदात परिवर्तन झालेल्या दिसून येतील. तुम्ही आजपर्यंत शांततेत झोपत नव्हतात. काही क्लेश, काही विचार वारंवार तुमच्या मनाला ताण देत होते. असे काही विचार तुमच्या मनातून निघत नव्हते जे काही नकारात्मक आहे. तुम्हाला कुठली तरी भय, भीती, काळजी यांनी खूप काही त्रास दिला आहे, पण आता ते सर्व काही नष्ट करण्यात येणार आहे. देवांचा आशीर्वाद ज्या क्षणाला ज्या भक्तापर्यंत पोहोचतो तो भक्त भाग्यशाली ठरतो. त्याच्या जीवनातून ते सर्व काही कलह संपू लागतात. तुम्ही तुमच्या नात्यात आनंदी असावे हाच देवाचा आशीर्वाद आहे. जर तुम्ही हा मोठा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात असे टाईप करा. होय, मी स्वामींचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत, तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा नाहीशी करत आहेत. जर तुम्ही सक्षमतेने आपल्या कार्यात उभे आहात तर तुमच्याजवळून कुणीही काही काढून घेणार नाही. जर तुम्हाला भय वाटत आहे की माझ्याजवळून कुणीतरी काही असे काढून घेत आहे जे माझ्या अधिकारात आहे, तर आता घाबरून जाणे सोडा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या पाठीशी उभा असताना कुणाचीही ताकद नाही की काही अधिकार तुझ्याजवळून काढून घेणे.
देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही तुमच्या कर्मात योग्य प्रकारे पुढे चालत आहात तर दिव्य शक्ती तुम्हाला मदत करेल. तुमचा उत्साह वाढेल आणि तुम्ही प्रगती कराल. ज्या प्रगतीची आस तुम्हाला आहे की तुम्हाला आर्थिक संपन्नता हवी आहे, होय, तुम्ही ती नक्कीच प्राप्त करू शकता. फक्त विश्वासाने पुढे जा, कारण देव तेव्हाच तुमची मदत करू शकतात जेव्हा तुम्ही पूर्णपणे देवावर विश्वास ठेवला की चमत्कार घडू लागतात. देव म्हणतात, बाळा, तू जर माझ्या आशीर्वादांची, चमत्कारांची वाट पाहत आहेस तर नक्कीच तुझ्यापर्यंत माझे आशीर्वाद येत आहेत. कुणासाठी ते काही आध्यात्मिक चमत्काराच्या रूपात प्राप्त होतील, तर कुणाला ते एखाद्या प्रेमाच्या रूपात प्राप्त होतील, तर कुणाला ते एखाद्या आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होतील, तर कुणाला ते एखाद्या नवीन कार्याच्या रूपात प्राप्त होतील. प्रत्येकाच्या जशा इच्छा वेगवेगळ्या आहेत त्याचप्रमाणे माझे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचवले जातात. तुमच्या मार्गात जे काही अडथळे तुम्हाला वाटत आहेत तुमच्यातून ते अडथळे दूर करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला स्वामी संदेश ऐकत आहेत त्यांना कृपया विनंती आहे की तुमचे जे काही नाते किंवा तुमचे मित्र किंवा तुमचे काही असे संबंधित काही त्रासांनी ग्रस्त असतील तर त्यांना स्वामी भक्तीत आणा. स्वामींची शक्ती अफाट आणि अनंत आहे. त्यांच्यापर्यंत हे संदेश पाठवून त्यांना स्वामींच्या शक्तीचा महिमा सांगा आणि हे संदेश पाठवा, तर तुम्ही अधिक भाग्यशाली ठराल. तुमच्याही पदरात काही पुण्य पडेल, कारण जेव्हा कोणी काही स्वामी भक्त निर्माण करू इच्छितात तेव्हा देव त्यांच्यासाठी ते मार्ग मोकळे करतात. तुम्ही जर एक जरी स्वामी भक्त निर्माण केला आणि स्वामींच्या शक्तीपर्यंत ज्यांना त्रास आहेत त्यांना पोचवण्यात यशस्वी ठरलात तर ती देवाचीच कृपा माना, कारण देव तेव्हा तेव्हा आशीर्वादांचा वर्षाव करतात जेव्हा कोणी आध्यात्मिक मार्गावर चालू लागते. देव म्हणतात, जो कोणी चांगल्या कर्मात पुढे येतो त्याला देव निरंतर मदत करत असतो. जर तुम्ही हे कार्य करू इच्छित असाल तर नक्कीच तुमच्या ज्या काही जवळील व्यक्तीला काही त्रास आहे, काही दुःख आहे तर त्यांना स्वामी भक्तीत आणा आणि स्वामींचे अनुभव प्राप्त होतील.
तेव्हा मनापासून ते तुमचे धन्यवाद करतील. त्यामुळे तुम्ही जीवनात जो काही संघर्ष आहे तो समाप्त होताना पाहाल आणि आनंदी व्हाल. कारण कुणालाही आपले नातेसुद्धा सुखात हवे असतात, आपले नातेवाईकसुद्धा सुखात हवे असतात. तेव्हा तुम्ही नक्कीच या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. प्रत्येक व्यक्तीत आध्यात्मिक ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून स्वामींची जुळावे, स्वामींचे नाम जप करावे, स्वामींवर संपूर्ण देवावर विश्वास ठेवावा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास अधिक वाढेल आणि तुमच्या मनातील भय, भीती, होणारे क्लेश संपून जातील आणि तुम्ही अधिक यशस्वी होऊ लागाल. तुम्ही जर सहमत असाल तर होय, स्वामी भक्ती श्रेष्ठ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली दयाळू, कृपाळू आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवा. ते दयेचा सागर आहेत. जर तुम्ही त्यांच्याकडे विनंती आणि प्रार्थना कराल तर देव प्रार्थना ऐकतात. जरी कधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तरीही निश्चिंत राहा, कारण देव कृपाळू आहेत आणि मायाळू आहेत. तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. कित्येक भक्तांनी देवाच्या कृपेचा आशीर्वाद प्राप्त केला आहे. तुम्ही काही प्रार्थना करत असाल तर आत्ता या क्षणाला तुम्ही देवाकडे काही मागून पहा, तुम्हाला ते नक्की दिल्या जाईल. तुमची ऊर्जा वाढवण्यात येईल आणि तुमच्या जवळची नकारात्मकता संपून जाईल. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत शुभ शक्ती आहे. या शक्तीवर जे कोणी विश्वास करतात त्यांना त्याचे अनुभव नक्कीच येतात. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, तुमचे मन दुःखी होत आहे, पण तुमच्या दुःखी मनाला मी शांत करण्यासाठी आणि आशीर्वादित करण्यासाठी आलो आहे. तुम्ही पुढील काळात ते गमावलेले सर्व काही दुपटीने प्राप्त कराल. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश आहे. तुम्ही या नववर्षात ते सर्व काही प्राप्त कराल जे मागील काही काळात तुम्ही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे. देव तुमच्या उणीवा पूर्ण करू इच्छितात. तुम्ही ते स्वीकार करू इच्छिता? जर असाल तर होय म्हणा. तुम्ही जर मागील काळात काही तुमच्या हातून सुटले आहे, काही तुमच्याकडून राहिले आहे, त्या तुमच्या अपेक्षा आहेत, त्या तुमच्या इच्छा आहेत, तर पुढील काळात तुम्हाला देव आशीर्वादित करत आहे आणि ते सर्व काही तुम्हाला मिळेल जी तुमची इच्छा आहे.
देवाकडे तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती देव ऐकत आहेत. तुमच्या इच्छेला उत्तर म्हणून देव सांगत आहेत की बाळा, चिंता करू नकोस, मी तुझ्यासाठी गोष्टी हलवत आहे, कार्य करत आहे. सर्व काही तुझ्या बाजूने घडणार आहे. निश्चिंत राहा. तुझ्या बाजूने मी जेव्हा कार्य करतो तेव्हा सर्व काही शुभ घडत आहे. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मग ते सगळं घडू लागेल. तुला तुझं प्रेम मिळेल, तुला तुझ्या अपेक्षा पूर्ण होतील, तुला तुझ्या कार्यात यश देखील प्राप्त होईल. आणि तू ज्या शत्रूंची तुझ्यापासून दूर जाण्यासाठी प्रयत्न करत आहे त्यात देखील तू यशस्वी होशील. तुझे शत्रू तुझ्यापासून दूर होतील आणि तुला तुझ्या अडचणींपासून दूर करण्यात येत आहे. तुझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या आता तुला लांब होताना दिसतील. तुम्ही जे अनुभव करणार आहात ते दैवी कृपेने तुम्हाला प्राप्त होईल. तुमचा विश्वास अधिक वाढवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असताना नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनात किंवा तुमच्या आजूबाजूला नको. जे कोणी तुम्ही काही कार्य करू इच्छित असाल आणि लोक तुम्हाला त्याबद्दल भीती दाखवत असतील तर फक्त स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा आणि आपले पाऊल उचला, कारण कोण जाणे कोण तुमचा शत्रू असेल आणि तो तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असेल. तर मग फक्त विश्वास ठेवा तो आपल्या देवावर. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत. तुम्हाला दिव्य प्रकाश देण्यासाठी देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. कुणाकुणाला हा दिव्य प्रकाश हवा आहे तर होय लिहा, मला देवाचा दिव्य प्रकाश हवा आहे, मी देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करा. तुम्ही बघा, पुढील क्षणात तुम्ही तुमच्या आत्म्यातून ती शक्ती प्रगट करू शकता आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तुम्ही फक्त मनातून इच्छा ठेवा, देव ती पूर्ण करणारे आशीर्वाद देतील. काही चमत्कार तुमच्यासोबत तुम्हाला अनुभवायला येतील. विश्वास ठेवा, विश्वासच तुम्हाला देवाकडे आणत असतो. श्रद्धा भक्ती वाढवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुमच्या मनातून तुम्ही ती इच्छा प्रगट करता तेव्हा विश्वास ठेवा की देव तुम्हाला समोरून आशीर्वादित करत आहे. जो कोणी हे सर्व काही संघर्ष सोडून पुढे जाऊ इच्छितो तो नक्कीच पुढे जातो. आणि जो म्हणतो की मी हे करू शकणार नाही तेव्हा आत्मविश्वास कमी होतो.
तेव्हा तुम्हाला ठरवा की तुम्हाला पुढे जायचे आहे का, देवाचा हात धरायचा आहे का. मग निश्चिंतपणे पुढे जा. स्वामी तुम्हाला हात देऊन सांगतात की ये, माझा हात धर, मी तुला कुठल्याही त्रासातून बाहेर काढण्यासाठी सक्षम आहे. माझी ऊर्जा दिव्य आहे. तू जर माझा बाळ आहेस, तू हार पत्करू नकोस, माघार घेऊ नकोस, भीक मागू नकोस. आपल्या कार्यात निपुण हो, आपल्या कार्यात दक्ष हो. मी तुला साथ देईन. तू पुढे येशील. तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. तुला योग्य ठिकाणी मी नेत आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. तू माझ्यापर्यंत आला आहेस. तू काळजीमुक्त होशील. तू पुढे जीवनात खूप काही मोठे यश धारण करशील. तुला जीवनात काहीही संघर्ष आता जाणवत असले तरी पुढील काळात ते नष्ट करण्यात येतील. तू जे काही गमावले आहे ते तुला पुढील काळात दस पटीने प्राप्त होतील. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामींची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे कल्याण हो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.